C M B C news, सच के साथ, सबके साथ। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें।
जनतेच्या मागणीमुळे खान एजाज अहमद यांनी जालना लोकसभा मतदारसंघातून सुद्धा उमेदवारी दाखल केली. सीएमबीसी प्लॅटफॉर्मचे संचालक, प्रसिद्ध वृत्तपत्र खासदार टाइम्सचे संपादक आणि आपल्या विविध संकल्पनांसाठी सतत आणि प्रत्येक क्षेत्रात चर्चेत असलेले औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर खान एजाज अहमद यांनी जनतेच्या मागणीमुळे आता जालना लोकसभा मतदारसंघातूनही अर्ज दाखल केला आहे. खान एजाज अहमद यांनी सांगितले की लोकांना त्यांची संकल्पना खूप आवडत असल्यामुळे राज्यातील अनेक लोकसभा मतदारसंघातून त्यांना निवडणूक लढवण्याची मागणी होत आहे. मात्र नियमानुसार एका व्यक्तीला जास्तीत जास्त दोन लोकसभा मतदारसंघातूनच निवडणूक लढवता येते. त्यामुळे खान एजाज अहमद यांनी औरंगाबाद आणि जालना मतदारसंघातून उमेदवारी दाखल केली आहे. खान एजाज अहमद म्हणाले की जालना शहर व जिल्ह्यातील जनतेला आता बदल हवा आहे. जिल्ह्यात अशी अनेक प्रकरणे प्रलंबित आहेत जी जिल्ह्याच्या विकासाची बाजू आहेत. खान एजाज अहमद यांची संकल्पना जालना जिल्ह्यातील जनतेला खूप भावली असल्याने जिल्ह्याचे प्रतिनिधित्व अशाच निस्वार्थी व्यक्तीने करावे अशी भरपूर लोकांच्या इच्छा आहेत. जनतेची मागणी लक्षात घेऊन खान एजाज अहमद यांनी जालना लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला आहे. उमेदवारी दाखल केल्यानंतर त्यांनी निवडणूक लढविण्याचा आपला उद्देश केवळ जनहित आणि जिल्ह्याच्या विकासासाठी असल्याचे सांगितले. माझ्या संकल्पनेनुसार मी जिंकलो तर सर्व पराभूत सक्षम उमेदवारांना सोबत घेऊन सरकारसोबत काम करेन. माझा स्वतःचा कोणताही जाहीरनामा नाही. मी इतर उमेदवार आणि विचारवंत नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्यास तयार आहे. माझ्या संकल्पनेत कोणत्याही धामधुमीशिवाय, कोणत्याही पक्षाशिवाय, कोणतेही बॅनर, झेंडे आणि खर्चाशिवाय निवडणूक लढवण्याची प्रक्रिया आहे. क्रांतिकारी विचार असलेल्या आणि तळागाळात समाजसेवा करणाऱ्या देशातील प्रत्येक व्यक्तीने खर्च न करता निवडणूक लढवावी, जेणेकरून तो संसदेत पोहोचून जनतेचा आवाज बनू शकेल. खान एजाज अहमद यांनी त्यांच्या याच संकल्पनेवर महाराष्ट्रातील औरंगाबादमधून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत तेवीस उमेदवारांमध्ये पाचवे स्थान पटकावले होते. यावेळी ते औरंगाबाद आणि जालना या दोन्ही लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असून दोन्ही जिल्ह्यातील जनता आपली संकल्पना यशस्वी करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.